Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. न्यायालयामधनं वेकन्सी आलेली आहे. महाराष्ट्र शासन सरकारी जॉब असणार आहे आणि वेतनही 15,000 रुपये महिना असणार आहे. कंत्राटी स्वरूपाची ही नोकरी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी ज्यांनी पण माझा चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण आता ऑफिशियल नोटिफिकेशन पाहणार आहोत. तर ही आहे official notification, District Legal Services Authority Bhandara. भंडारावरनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, ॲडव्हर्टिजमेंट डेट जी आहे ती कालची आहे, 1 फेब्रुवारी 2024 आणि लास्ट डेट ऑफ ॲडव्हर्टिजमेंट म्हणजे ॲप्लिकेशन असणार आहे 9/2/2024. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. 9 तारखेपर्यंत वाट नाही पाहायची आहे, कारण 5 वाजताच ॲप्लिकेशन हे रिसीव्ह करणं बंद होणार आहे. तर 3 office assistant at Legal Aid Defence Council office Bhandara on contract basis. तर तीन ऑफिस असिस्टंट्सची ही जी वेकन्सी आहे ती असणार आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर असणार आहे. ॲप्लिकेशन करणाऱ्याचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे तो at least graduate in recognized university पाहिजे आणि नॉलेज ऑफ कम्प्युटर पाहिजे, मायक्रोसॉफ्ट ऑफिस, एक्सेल, टॅली ह्याचं नॉलेज पाहिजे आणि सिटिझन ऑफ इंडिया पाहिजे. टायपिंग स्पीड ही मराठीची 30 वर्ड पर मिनिट आणि इंग्लिशची 40 वर्ड पर मिनिटपर्यंत असायला पाहिजे. इंग्लिश, मराठी, हिंदी ह्या लँग्वेजेस बोलणं, रीड करणं आणि वाचणं हे आलं पाहिजे. तर 15,000 रुपयेपर्यंत सॅलरी असणार आहे रेन्युमरेशन आणि एक वर्षाचा हा जो कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड तो असणार आहे. त्यानंतर last date of application 9 February 2024 असणार आहे. हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तुम्ही पाहू शकता, कॅपिटल लेटर्समध्ये भरायचा आहे आणि हा फॉर्म अपलोड करायचा आहे. तर I hope तुम्हाला हे ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल, तुमच्या कामी आली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत बाय.